आपण आता जी लॅप्रोस्कोपी करणार आहोत ती लॅप्रोस्कोपी अशासाठी आपण करतोय की आम्हाला सस्पिशन आहे की तिच्यात एंडोमेट्रिओसिस आहे. एक तर तिला पिरियडच्या वेळेला प्रचंड दुखतं, पिरियडच्या आधीपासून दुखायला सुरुवात होते, पिरियडमध्ये दुखतं, नंतर थोडंसं राहतं. 4 वर्ष लग्नाला झाली आहेत, ओव्ह्युलेशन परफेक्ट आहे, मिस्टरांचं सिमेन अनालिसिस छान आहे, HSGमध्ये फॅलोपियन ट्यूब बघितल्या तरी पण त्या पेटंट आहेत, म्हणजे ओपन आहेत, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तरीही तिला कन्सीव्ह होत नाही आहे. 2 IUI पण आपण केलेत, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तर आपल्याला सस्पिशन आहे की तिला एंडोमेट्रिओसिस आहे आणि एंडोमेट्रिओसिस प्रत्येक वेळेला सोनोग्राफीत दिसत नाही. जर फक्त ओव्हरीमध्ये एंडोमेट्रिओसिस असेल आणि ते मोठ्या प्रमाणात असेल तर त्याला चॉकलेट सिस्ट म्हणतो, म्हणजे ओव्हेरियन एंडोमेट्रिओमा म्हणतो. पण खूप डीप नोड्यूल असतील किंवा गर्भाशयाच्या बाहेरच्या बाजूला जर एंडोमेट्रिओसिस असेल तर आपल्याला ते सोनोग्राफीत दिसत नाही, मग त्यासाठी आपल्याला लॅप्रोस्कोपीचं करावी लागते.